हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आता इथून पुढे सगळे सणासुदीचे दिवस आहेत आणि सणासुदीनिमित्त तुम्हाला जर साड्यांचं सुंदर, युनिक आणि हटके कलेक्शन पाहिजे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिक आणि हटके कलेक्शन बघणार आहोत जे मार्केटमध्ये तुम्हाला एरवी कुठेही पाहायला मिळत नाही. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरंच फार सुंदर आणि हटके आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिझनेबल प्राईसमध्ये हे सगळं कलेक्शन बघायला मिळणार आहे. सो हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या वैशाली पाटील ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा.
तर फ्रेंड्स, आपण पहिल्यांदा या शॉपचा ॲड्रेस बघूयात. हे आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोर, पुणे नगर रोडवर लाईफलाईन हॉस्पिटलच्या समोर वाघोलीमध्ये हे शॉप आहे आणि यांच्याकडे सध्या श्रावणी महोत्सव सुरू आहे. त्यानिमित्त यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, welcome again to the Shravani Mahotsav, Rakshabandhan Mahotsav किंवा सत्यनारायण क्लॉथ स्टोर्समध्ये तुम्हाला माहिती आहे महोत्सव महोत्सव कंटिन्युअसली चालू आहे. आयटम्स खूप अनकॉमन आहेत. रेट्स तर ठीक आहे, रेट्स तर रिझनेबल आहेच आहे, पण आयटम्स जे मेन आहे व्हिडिओ एंडपर्यंत बघा. वेगळे वेगळे प्रकारचे आयटम्स आपण ह्याच्यामध्ये दाखवणार आहेत.
म्हणजे आजचा व्हिडिओ मार्केटमध्ये ज्या आपण रेग्युलर व्हरायटी बघतो त्यापेक्षा काहीतरी युनिक आणि वेगळं बघायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओ.
आमचं मेन काम तेच आहे, कारण की ठीक आहे, आता एक गोष्ट समजून घ्या, let me be very practical, की मार्केटपेक्षा रेट कमी देणं तो एक भाग झालाच, पण लांबून लांबून कस्टमर माझ्याकडे काय येणार? आता समजा जर का कुठली गोष्ट माझ्याकडे 100 रुपयाची आहे, आता पिंपरी चिंचवडचे एवढे कस्टमर येतात, आपलं वाघोलीमध्ये दुकान आहे, पिंपरी चिंचवड, मान, म्हालुंगे, हिंजेवडीवरनं पण कस्टमर येतात. पण ते काय येतात का? कारण की आपल्याकडे जर का जी गोष्ट 100 रुपयाला आहे ते त्यांच्या इकडे जर का 110 रुपयाला पण असेल, मग कस्टमर काय विचार करणार, ठीक आहे 10 रुपयासाठी कोणी एवढं लांब जाणार, तिकडचे तिकडे घेईल, विषय संपल.
राईट, हां हां,
पण आयटम जर का अनकॉमन असेल तरच आपल्याकडे येणार. तर it is just not about the pricing, पण आयटम्स तुम्हाला भरपूर अनकॉमन बघायला भेटणार.
right.
त्यामध्ये फक्त हा एक आयटम दाखवतोय, हा 1500 रुपये जोडी आहे सध्या.
गौरी आलेल्या आहेत, गौरीसाठी नक्कीच तुम्हाला हे फायद्याची डील ठरणार आहे. फार सुंदर.
तर ह्याच्यामध्ये कलर रेंज पण भरपूर भेटणार आहे तुम्हाला. जो एकदम वेगळा आहे हा तुम्हाला दाखवतो. कलर रेंज भरपूर आहे, कधीच क्रेज जात नाहीये.
अच्छा.
फायनल ऑफर 1320 रुपये ओनली विथ रिच पल्लू, चिट पल्लू नाही
लाईट वेट आहे साडी एकदम आणि अशी लोण्यासारखी मऊ, मस्त सॉफ्ट एकदम.
आणि चोपून बसणार आहे. टिश्यूच्या साड्या युजली फुगतात, पण हे थोडं फॅब्रिकेशन वेगळे करून घेतलेत.
हे नाही फुगणार.
आता आपले स्वतःचे फॅब्रिकेशनच्या मशीन्स आहेत आणि त्याच्यानंतर जे पॉलिशिंग करतो, पॉलिशिंगमध्ये पण टेम्परेचर सेट वगैरे ते केल्यानंतर तर ते किती सॉफ्ट करायचं, किती पातळ करायचं, तर ते पण एक त्याची मास्टरी झाली आता.
ओके. ओके. अच्छा, आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम रिच कलर कॉम्बिनेशन आहे.
सुंदर आणि अनकॉमन व्हरायटी आहेत या सगळ्या, ज्या तुम्हाला सत्यनारायण क्लॉथ स्टोर वाघोली या ठिकाणी बघायला मिळणार.
Very very uncommon item.
Right, हे फिगर बघून लगेच लक्षात येत.
सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, फक्त आणि फक्त 1230 रुपयाला.
Single piece.
Yes,
colour बघा कसले कॉम्बिनेशन वगैरे जबरदस्त दिलेले आहेत. जरीमध्ये सुद्धा व्हेरिएशन आहे, सिल्वर आणि गोल्डन जरी वापरली आहे.
हे कलर कॉम्बिनेशन ॲक्च्युली आमचा एक खूप सुपर डुपर हिट प्रोडक्ट आहे लक्ष्मी सिल्क. 1200 रुपये जोडी आहे, 600 रुपयाला सिंगल पीस होता तो. हे कलर कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये खूप सुपर डुपर हिट झाले.
ओके.
तर तेच आम्ही थोड्याशा हेवी फॅब्रिक्समध्ये हे आता हे काम करून घेतलं. ह्यालाही रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
भारी पदर दिसतो एकदम उठावदार.
1230 रुपयाला पडेल.
ओके, 1230 रुपये. रिच पल्लू आहे एकदम. डिजिटल प्रिंट आहे ना?
येस,
पण हे फॅब्रिक थोडंसं वेगळं वाटतंय, कॉटन टाईप आहे.
हे फॅब्रिक खूप वेगळं आहे. येस,
म्हणजे ऑफिससाठी असेल किंवा कुठलंही कॉर्पोरेट ऑफिस म्हणा, teachers.
only and only 1420.
1420.
जर का तुम्हाला ऑफिस किंवा कॉर्पोरेट काय sarees वगैरे बघायचे असेल, have a very separate range for the office collection. ऑफिसच्या साडीचा खूप एक सेपरेट कलेक्शन आहे. तर ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स भेटतील तुम्हाला
खूप सुंदर बघू शकताय, अनकॉमन डिझाईन आहे. त्याच्यावर फुलं पानापेक्षा काहीतरी वेगळं तुम्हाला ह्याच्यावर प्रिंट बघायला मिळेल.
आणि प्लस जरीचं पण काम आहे.
हा, जरी विविंग पण आहे, जरीच्या बुट्ट्या पण आहेत ज्या लक्षात पण येत नाही. आपण कॉर्पोरेट ऑफिस असेल किंवा हा, छान छान कलर्स, छान छान पॅटर्न्स आहेत.
आमच्या टेक्निकल लँग्वेजमध्ये ह्याला जरी बीम साडी म्हणतात.
आणि काय रेंजमध्ये जाते मग ही?
हे फक्त आणि फक्त 1420 रुपयाला पडेल तुम्हाला.
फक्त 1420. स्क्रीनशॉट काढायचे आणि इथे येऊन विचारायचे ही साडी, तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. हे शॉप असं नाही, खूप जुनं शॉप आहे, विश्वासाचं शॉप आहे, ज्या ठिकाणी तुम्ही विश्वासाने खरेदी करू शकता. व्हिडिओमध्ये एक रेट किंवा आल्याच्या नंतर एक रेट असं होत नाही. प्रत्येक याच्यावर लेबल तुम्हाला रेटचे बघायला मिळतील.
1955 पासून शॉप आहे आणि माझा पर्सनल नंबर दिलाय. एक फक्त रिक्वेस्ट आहे की प्लीज जी पण साडी तुम्हाला आवडते प्लीज स्क्रीनशॉट घ्या. दुकानात आल्यानंतर जर का तशी या साड्या तुम्ही सगळ्यात अगोदर त्या स्क्रीनशॉट दाखवा, जेणेकरून आमच्या सेल्समॅनला समजतं की तुम्हाला कुठल्या टाईपच्या साड्या बघायचे.
अच्छा, काय पाहिजे, राईट.
ते एकदा पहिले बघून घ्या, त्याच्यानंतर मग तो तुम्हाला दुसऱ्या व्हरायटी तर 100% दाखवेल. म्हणजे असं नको व्हायला की आम्ही त्या ज्या व्हिडिओमध्ये बघितले होते ते नाही दाखवले, कारण की सेल्स एवढे आयटम्स आहेत की सेल्समॅनला देखील सुद्धा मग हे समजत नाही की तुम्हाला एक्झॅक्टली तुम्ही कुठला आयटम शोधताय.
काय दाखवायचं ते पण आहे. आणि व्हरायटी चेंज होत राहतात, डिझाईन चेंज होत राहतात.
व्हरायटी चेंज पण होत राहतात आणि व्हरायटी भरपूर आहे.
हो, आणि हे फॅशनचं युग आहे, त्याच्यामुळं 8-8 दिवसाला फॅशन मध्ये काहीतरी नवीन अपडेट आलेले असतात, नवीन व्हरायटी येतात आणि सगळ्यांना नवीन नवीन पाहिजे असतं.
व्हिडिओमध्ये आपण सगळ्या व्हरायटी नाही दाखवत.
अरे सगळं.
आता हे आयटम बघा, आता हे बुट्टीचं काम बघा. हे पूर्ण काशिदा आहे, कांथा नाही आहे, हा काशिदा वर्क आहे.
अच्छा, काशी काय हे?
रेट्रो थीम मध्ये केलंय. हा जो फॅब्रिक आहे हा जो आमच्या ह्याच्यामध्ये ह्याला थोडंसं ग्लास टिश्यूच्या ह्याच्यामध्ये जातो.
आणि लाईट वेट आहे एकदम.
एकदम लाईट वेट, एकदम म्हणजे एकदम लाईट वेट आहे.
दिवसभर दिवस हो. दुपट्ट्याचं जेवढं वेट असतं तेवढं वेट आहे याचं.
ओनली अँड ओनली 1250 रुपये.
वाव, मस्त आहे खरंच, खूप छान डिसेंट पॅटर्न.
थोडे अनकॉमन आयटम्स आहेत
हा, वाव, सगळेच कलर सोबर आहेत एकदम. ज्यांना सोबर साड्या घालायला आवडतात त्यांच्यासाठी आहे मस्त पॅटर्न. म्हणजे असं कलेक्शन मी बघून प्रेमात पडले या की असं अनकॉमन कलेक्शन आहे. कॉमन तुम्हाला इथे काहीच बघायला मिळणार नाही. काही वेगळं पाहिजे, हटके पाहिजे तर इथे यायचंय.
हे, थोडे वेडिंग टिश्यूज, थोडे वेगळे आयटम्स आहे, एकदम सॉफ्टमध्ये आहे.
हम्म हम्म
हे ऑफर प्राइसिंग 4600ला पडेल. समजा आमचं खूप सुपर डुपर हिट. आम्ही फक्त पायलटसाठी थोडे 20 एक पीस बनवले होते, पण ते खूप लवकर खपले.
हम्म हम्म
त्याच्यानंतर हा प्रोडक्शन घेण्यात, हे बघा ना,
हम्म. जसं पाहिजे इथं घडी येऊन लक्षात येतं लगेच जसं.
घडी होऊनच लक्षात येतं. तर ह्याची घडी बघा ना, आता हे बघा,
हो हो, राईट.
फुगणार नाही. कलर रेंज पण एकदम अनकॉमन आहेत. I believe व्हिडिओच्या मध्ये थोडा लाईट गेली आहे, पण तरी I hope तुम्हाला प्रॉपरली दिसतंय.
वाव, ह्याचं जवळ झिगझॅग डिझाईन जे आहे विविंग ते फार सुंदर दिसते. मस्त. लक्षात येते का बघा, फार सुंदर डिझाईन आहे.
प्रॉपर ज्वेलरी वगैरे नंतर it's a very proper decent south pattern.
हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये डिझाईन्स येतील. आता हा कॉम्बिनेशन बघा.
युनिक आहे, युनिक अनकॉमन कलेक्शन आहे खरंच.
आणि तुम्हाला जर का कुठल्या वेगळ्या प्रकारचं जर का कलेक्शन बघायचं असेल, प्लीज कमेंट करून सांगा.
हा. हम्म हम्म. ओके.
नेक्स्ट टाइम आपण मार्केट अँड मच मोर वैष्णवी मॅडमच्या यूट्यूब चॅनलवरती तो पण व्हिडिओ आपण बनवू. सगळ्या टाईपचा कलेक्शन भेटेल तुम्हाला दुकानात.
आता
ही साडी 32,500.
हम्म हम्म हम्म. फारच सुंदर, मस्त, क्या बात है, सुपर डुपर कलेक्शन आहे.
कलर भरपूर आहेत ह्याच्यामध्ये, कलर भरपूर आहेत.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे.
हे सगळं आता फेस्टिव्ह कलेक्शन दिसतंय एकदम मस्त मस्त.
हे आता तो थोडा आता सगळं राखी वगैरे आता जून जुलैमध्ये आपण मेजरली प्रिंटेड किंवा कमी रेंजचे जे पैठणी वगैरे होते त्याच्यावरती जास्त फोकस केलं, पण आता सगळं आता सणासुदी चालू झालेत.
राखी. हम्म हम्म हम्म.
This is very uncommon item, very very uncommon item.
आणि रिच लुकिंग आहे, खूप छान मस्त. प्रिंट याचं बघू शकताय, प्रिंट सुद्धा एकदम सुंदर दिलेला आहे मस्त. आणि हे काय एम्ब्रॉयडरी आहे ना?
तर ह्याच्यामध्ये येस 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 काशिदा करून घेतलंय.
ओके.
आता हे सगळे ॲबस्ट्रॅक्ट डिझाईन्स आहेत, जे मॉडर्न प्रिंट्स, मॉडर्न आर्ट वगैरे म्हणतो, हे सगळे अनकॉमन आयटम्स आहेत.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. सगळं कलेक्शन एकदम क्लासी कलेक्शन आहे.
हे पदर येईल, ठीक आहे.
अच्छा. हम्म हम्म.
त्याच्यानंतर ही साडी आहे
ही साडी. वाव, खूपच सुंदर, मस्त.
आणि इकडं पण वर्क आहे, खाली पण वर्क आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पण प्रिंटेड.
अच्छा, ब्लाऊज. वाव, खूप सुंदर.
जस्ट इमॅजिन तुम्ही एक फुल स्लीव्ह ब्लाऊज नेसलाय, this sari proper retro look, तुम्ही म्हणजे रेट्रो रील्स पण बनवू शकता ह्याच्यामध्ये, खूप व्हायरल होईल.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे अनकॉमन काहीतरी एकदम रिच दिसण्यासाठी तुम्हाला पाहिजे असेल, सिम्पल सोबर एलिगंट, तर तुम्ही ह्या साड्या चॉईस करू शकता.
ह्याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भेटतील ओनली अँड ओनली 2350 रुपयाला, फक्त आणि फक्त 2350 रुपयाला.
सेम एक्झिबिशन मध्ये कुठे गेला तर तुम्हाला 5-6 हजारच्या खाली ही साडी मिळत नाही.
100%
मात्र आपल्याला एकदम रिझनेबल प्राइस मध्ये, परवडणाऱ्या प्राइस मध्ये ह्या ठिकाणी मिळणार आहे हे सगळं कलेक्शन.
Uncommon items.
लक्षात पण येत नाही तेवढ्या सुंदर आणि नाजूक जरीच्या लाइनिंग आहेत. आणि याचे फिगर बघू शकताय काठाला, सुंदर असे नाजूक काठ पण आहेत.
तर हे तर फक्त एक झलक आहे, असे आयटम्स भरपूर बघायला भेटतील तुम्हाला दुकानामध्ये.
अच्छा. वाव, खूप सुंदर टसल्स बघू शकताय, फार सुंदर टसल्स दिलेले आहेत. एकदम VIP collection आहे.
त्याच्यानंतर हा फॅब्रिक वेगळा आहे, हा फॅब्रिक वेगळा आहे.
हा पण वेगळा दिसतोय. प्रत्येक पीस वेगळं बघायला मिळेल, प्रत्येक डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये वेगळी बघायला आणि प्रत्येकात Colour option वगैरे भरपूर आहेत.
Freshness of the sari. Colour option भेटतील, रेंज सगळ्यांची वेगळे आहेत. आता हा फॅब्रिक अगेन वेगळा आहे.
खरंच खूप युनिक कलेक्शन आहे.
This are more of the corporate collection.
Right.
Regular काठपदरचा तर भरपूर बघायला भेटणार आहे तुम्हाला.
हो हो हो.
ट्रॅडिशनल शॉप आहे, ट्रॅडिशनल कलेक्शन तर 100% हमखास भेटणारच भेटणार आहे. डोला होता, डोला खूप म्हणजे चालला, तर हे थोडंसं दिस is premium, थोडंसं प्रीमियम दॅन डोला. फॅब्रिक थोडं प्रीमियम आहे, बुट्टी एकदम वेगळी आहे.
अच्छा, आणि कलर कसला फ्रेश आहे, एकदम भारी. वाव, मस्त बघू शकताय. प्रेमात पडावा असं कलेक्शन आहे साड्यांचं. एकदम लाईट वेट साडी आहे, एक 200 ग्राम वजन असेल या साडीचं, नाही का?
येस.
रेंज सांगून द्या.
त्याच्यामध्ये हे I believe हे 3000ची साडी आता 1900 रुपयाला पडेल.
<laughs> सुपर डुपर कलेक्शन आहे, अनकॉमन कलेक्शन आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनकॉमन. लेडीजला एकच पाहिजे, आपली साडी आपण जशी आपल्याकडे आहे ती दुसऱ्याकडे नसली पाहिजे.
हे तर मतलब सो सोनार की एक लोहार की, हे जे डायलॉग आहे ते सगळ्या लेडीज ऑफकोर्स.
<laughs> राईट
आता मला एक सांगा, तुम्ही जर का कुठेही मार्केटमध्ये कुठेही फंक्शन वगैरे मध्ये जाताय, जर का तुमच्यासारखी साडी अजून दोन लेडीजनी जर का नेसली असेल तर तुम्हाला कसं वाटेल, राईट?
राईट, सगळ्यांच्या अंगावर एकच ते. <laughs> राईट.
तर त्याच्यासाठी हे थोडे एकदम अनकॉमन आयटम्स आहेत वगैरे. बुट्टी, कलर रेंज हे भरपूर भेटेल तुम्हाला. हा फॅब्रिक डोला नाही, हा डोलापेक्षा थोडा वेगळा फॅब्रिक आहे.
अच्छा,
तर ही बुट्टी पण वेगळी आहे, कलर रेंज भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
वाव. खरंच फार सुंदर आहेत साड्या.
टसरमध्ये एम्ब्रॉयडरी म्हणजे पूर्णपणे विविंगचा प्रकार आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हा,
हा पदर आहे, 3D yes.
आणि 3D मध्ये, 3D मध्ये 3D effect आहे याला. तुम्ही घातल्याच्या नंतर लगेच वेगळे पण याचं लक्षात येणार आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स पण भरपूर येतील, ह्याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे. मला पॉइंट काढला की पीस तर खूप सुंदर आहे, पीस खूप युनिक आहे, पण पाठीमागनं धागे वगैरे अडकतील तर काय? तुम्हाला बॅक साइड दाखवतो, फिनिशिंग बघून घ्या.
वाव.
म्हणजे अगदी येवला साडी सारखं, जसं फ्रंट आहे तसंच बॅक आहे.
ओके, कुठंच धागा बाहेर निघाला नाही, पूर्ण पॅक आहे धागा.
हे बघा ना, this is the back side.
Pack आहे पूर्ण धागा. सुपर्ब कलेक्शन आहे आणि युनिक आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे. रेंज काय या साडीची?
हे 3500 3600 अशा रेंजमध्ये जवळपास येईल.
अच्छा.
हे वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत, प्रीमियम आहेत.
प्रीमियम आहे. आता रक्षाबंधनला गिफ्ट द्यायला छान आहे, बेस्ट.
येस, हे एकदम अनकॉमन आहे. त्याच्यामध्ये वर्क वगैरे बघा ना, हे किती आहे.
हो ना, हो ना.
अगेन प्रत्येक आयटम मध्ये कलर भेटतील तुम्हाला. जसं तुम्ही टिश्यू मधलं बघितलं होतं तर तोच आहे, पण ह्याच्यामध्ये आता बुट्टी पण येणार.
अच्छा,
जे वेडिंग टिश्यूज वगैरे बघितलं होतं तर हे विथ बुट्टी होणार आहे.
बुट्टी ऍड केली ह्याच्यामध्ये.
येस, आणि ह्याची रेंज तुम्ही असं पकडा जवळपास 3250 ला येईल. अजिबात फुगणार नाही साडी.
ओके,
अगेन कलर रेंज भरपूर भेटतील तुम्हाला.
आपण कलर खूप डिसेंट दिसतो एकदम.
ऍक्च्युली आता हे असं झालंय, आम्ही सेलिंग करून करून जे कलर चालतायत, जे कलरची मागणी आहे किंवा जे अनकॉमन कलर्स आहेत त्याच्यामध्येच वेगवेगळं कलेक्शन, जे वेगवेगळं कलेक्शन आहे ते थोडंसं पहिले त्याच्यामध्ये बनवलं जातं.
हा, ग्लास टिश्यू टाईप आहे. खूपच छान, मस्त.
डिझाईन्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये. Digital tissue,
अच्छा, वेगळंच नाव ऐकते आता. टिश्यू ऐकली होती, डिजिटल प्रिंट ऐकलं होतं, आता digital tissue.
very uncommon item.
अहो, कसला कलर भारी आहे. पूर्ण साडी ड्रेप केली, ज्वेलरी एकदम सिंपल घालायची, फक्त मंगळसूत्र कॅरी केलं, खूप सुंदर दिसेल हे.
Design पण एकदम ऍबस्ट्रॅक्ट डिझाईन्स आहेत ना.
म्हणजे सगळ्या वयोमानासाठी हे साडी छान दिसेल, असं नाही की यंगस्टरनीच घातली पाहिजे, सगळ्यांसाठी चांगली दिसेल हे.
येस येस, नाही नाही, ते तर सगळ्यांनाच चांगलं असेल. येस, 100%.
ऑल एज साठी परफेक्ट आहे.
Fresh, very fresh colour, very fresh designs,
मस्तच. हे टसल्स वगैरे एकदम रिच लुकिंग आहे साडी.
finishing, fall feel कापडाचा is very different.
Okay, हे असं ब्लाऊज वगैरे lining मध्ये आणि सुंदर नाजूक काठ आहेत जरीचे.
Yes, याच्यामध्ये तुम्हाला अगेन डिझाईन्स, कलर्स.
हा कलर कसला भारी वाटतोय, बेबी पिंक.
त्याच्यानंतर ही एक डिझाईन खूप वेगळी आहे, पोल्का डॉट्स. पोल्का डॉट्सची ह्याच्यामध्ये काट येईल,
अच्छा, जिगजॅग मध्ये लाइनिंग आहेत. वा, मस्त.
हे काट येईल, हे अशी बॉडी येईल. त्याच्यानंतर ह्याला पिटा वर्क पण केलंय. ह्याला पिटा पण म्हणतात, कुटा पण म्हणतात.
अच्छा.
ह्याची खासियत काय तुम्ही समजून घ्या. हे नुसतं जरी नाही टाकली आहे, तुम्ही ताई असा हात लावा, असं वाटेल तुम्हाला एकच सरफेस आहे, बरोबर आहे.
अच्छा, हा दिसत नाही, लागत नाही हाताला. हा, राईट.
तर हे काय केलं जातं, जरी टाकल्यानंतर जो आपला हातोडा म्हणा किंवा काही म्हणा, त्याला असं, ह्याला कुटा म्हणजे काय, ह्याला कुटतात,
हा, पिठा म्हणजे, हा आलं लक्षात, ते
पीटते उसको, तो इसके लिए ये ऐसा पूरा फील आता है.
पिठा वर्क बोलते.
हाँ, तो इसके लिए इसको पीटा वर्क बोला. तर मग ह्याच्यामध्ये अगेन डिझाईन्स वगैरे पण भरपूर भेटतील.
मस्त डिझाईन, कलर. मला वाटतं पुण्यातल्या सगळ्या ऑलमोस्ट VIP ladies इकडेच येत असतील खरेदीला, नाही का?
100% सगळे नाही पण आहे भरपूर आहेत,
कारण ऑलमोस्ट सगळे म्हटले मी. <laughs> हा हा.
आहे भरपूर आहेत. आणि फक्त पुणे नाही, we want to make Satyanarayan नाव एक वेगळ्या लेवलवरती, ग्लोबल लेवलवरती घेऊन जायचं आहे. साडी सतिका जे आहे आपलं जो कल्चर आहे, ट्रेडिशन आहे, तो एक ग्लोबल लेवलवरती घेऊन जायचं आहे.
हम्म हम्म हम्म. नक्कीच
शेवटी आमच्या आजोबांनी जे 1955 मध्ये चालू केलंय, तर आज डिजिटल एजमध्ये तो आमचं कर्तव्य आहे की ते आम्ही वाढवलं पण पाहिजे and in a legal and ethical way.
वाढवलं पाहिजे. Right.
फसवणूक वगैरे नाही करायची आपल्याला, एक एथिकल वे, क्वालिटी.
हम्म हम्म. एवढी लगेसी आहे म्हणजे तेवढं तुम्हाला सांभाळच पाहिजे.
हा येस, की आमच्या पुढच्या अजून 3 पिढ्यापर्यंत त्यांनी हा बिझनेस व्यवस्थित हे करायला पाहिजे.
Right right right.
Raw सिल्कचा ॲक्च्युली ह्याला फील दिलाय.
अच्छा, कॉम्बिनेशन पण छान आहे, मस्त. कलर्स
कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न्स भरपूर भेटतील याच्यामध्ये.
सॉफ्ट आहे एकदम मस्त. काय रेंज मध्ये जाते?
हे 4000ची आहे, 2950ला बसेल. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत. आता हे बघा, हे एकदम प्रॉपर प्युअर सारखे वाटणार.
हम्म हम्म हम्म.
ऑफकोर्स फॅब्रिकमध्ये फरक आहे, फॅब्रिकमध्ये फरक असणारच आहे.
मला वाटतं प्युअरचं पण आपल्याकडे जबरदस्त कलेक्शन आहे.
प्युअरमध्ये पण तुम्हाला 2.5 लाख पर्यंत व्हरायटीज बघायला भेटेल. आणि प्रत्येक टाईपचे आपल्या स्वतःच्या डिझाईन्सचे पण साड्या आहेत सिल्कमध्ये, जे तुम्हाला मग कुठं नाही भेटणार.
क्या बात. डिझाईनचे
कांजीवरम म्हणा, कांची म्हणा, रॉ सिल्क म्हणा, टसर म्हणा, त्याच्यानंतर नल्ली, सॉफ्ट सिल्क, पैठणीज ऑफकोर्स असणार आहे, टिश्यू असणार आहे, बनारसी असणार आहे. म्हणजे अनकॉमन डिझाईन्स, अनकॉमन डिझाईन्स काय भरपूर असे आयटम्स आहे जे single, yes,
सगळ्या व्हरायटी Kashmir पासून कन्याकुमारी पर्यंत जेवढं काही silk आहे ते सगळं सत्यनारायण मध्ये मिळायचं फक्त.
single lady single sari असे भरपूर डिझाईन्स पण आहेत.
हम्म हम्म हम्म. बस्त्या पण होणार आहे, पार्किंगला भरपूर जागा आहे, त्याच्यामुळे बिंदास्त या.
पार्किंगला भरपूर जागा आहे.
राईट,
250 पासून तर तुम्हाला 2.5 लाख पर्यंत व्हरायटी भेटेल.
बघू शकताय तुम्ही. मस्त.
3000, 3 ते 3500च्या रेंज मधले ह्या साड्या आहेत.
हम्म हम्म. आणि असं भरपूर कलेक्शन तुम्ही दुकानला आल्याच्या नंतर बघायला भेटेल.
कॉमन आयटम आहे हे टिश्यू मध्ये, पण हे खूप सॉफ्ट टिश्यू आहे,
टिश्यू मध्ये आहे ना? हा. अच्छा, आता काय रेट ह्याचे काढले?
पण रेंज फक्त आणि फक्त 2050 रुपये.
क्या बात आहे.
याचा पदर खूप सुंदर आहे,
हा, पदर आणि काठ पण असे मस्त भरजरी आहेत.
पदर पण बघा ना.
हो.
त्याच्यानंतर एक मी कमेंट वाचलं होतं, त्याच्यामध्ये हे जे कॉटन सिको पटोला आहे त्यांनी सांगितलं की महाग आहे महाग आहे.
हम्म.
त्यावेळेस ते 4150ची व्हरायटी दाखवली होती, तर हा सिको पटोला हा 2550ला पडेल. समजून घ्या, प्रत्येक ह्याच्यामध्ये रेंज वेगळे वेगळे येतील. आपल्याकडं ह्या पटोलाचे जे आहेत 700 रुपयाचा आहे, 2550चा आहे, 4150चा आहे, 10.5चा आहे, 13.5चा आहे, 20.5चा आहे, 25.5चा पण आहे. तर ह्याच्यामध्ये रेंज सिकोमध्ये पण दोन रेंज आहेत.
2550 आणि 4150.
अच्छा,
आल्यानंतर दिसायला व्हिडिओमध्ये एकदम सेम दिसेल, आल्यानंतर फील जो आहे तो एकदम वेगळा येईल.
याची काय रेंज काढली मग आता?
कलर 2550.
अच्छा, कॉटन पटोला.
सिको म्हणतात त्याला. हे 100% कॉटन नाहीये, हे सिल्क मिक्स आहे.
ओके.
मध्ये आहे मशरूम मध्ये तुम्हाला डिझाईन्स वगैरे पण भरपूर भेटतील.
मशरूम म्हणजे वेगळा पॅटर्न आहे का काही?
फॅब्रिक मशरू हा बनारसी फॅब्रिक वेगळा आला, 3350 मध्ये येईल.
अच्छा. अच्छा, वाव. नेहमीपेक्षा बनारसीमध्ये काहीतरी वेगळं. कलर, सगळे कलर भारी आहेत, डार्क लाईट. वाव, मस्त. काय रेंज आहे?
3350, 3350. त्याच्यानंतर हे आयटमचं सध्या मार्केटमध्ये खूप जास्त क्रेज आहे. आपल्याकडं हा आयटम फक्त आणि फक्त 2890 रुपयाला with tassels, with aari work blouse.
Aari work blouse. हे स्लीव्ज आहेत. हा फ्रंट नेकला कुठे येत नाही, पण यांनी फ्रंट नेकला पण दिलेला आहे. आणि हे बॅक नेकचं डिझाईन आहे. मस्त colour option,
Colour options वगैरे भरपूर भेटतील, भरपूर भेटतील.
गोल्डन बेस आणि त्याच्यामध्ये फक्त कलर वेगळे.
येस, खूप म्हणजे खूप डिमांडमध्ये आहे. म्हणजे जुलै महिन्यामध्ये जवळपास नाहीतरी म्हटलं तर 150 प्लस विकून फक्त या सिंगल व्हरायटीचे 150 प्लस विकले गेलेत या एकच ब्रांचमध्ये.
वाव.
याच्यामध्ये असे कलर्स भरपूर भेटतील तुम्हाला.
काय स्टार्टिंग होते आपल्याकडे माहेश्वरीमध्ये?
माहेश्वरी 2500 रुपये पासून चालू आहे. चेक्स वाले 3200 रुपयाला पडेल.
चालतात हे एकदम. अच्छा,
बुट्टेवाले पण भेटतील माहेश्वरी, सगळ्या व्हरायटी.
ऑल व्हरायटीज असतील.
ह्याच्यामध्ये चंदेरी आले, कोरा आली, माहेश्वरी आले, सगळ्या व्हरायटीज बघायला भेटेल तुम्हाला. पैठणीमध्ये फक्त आणि फक्त 2200 रुपयाला.
सेमी सिल्क, मस्त, छान, soft, light weight, copper zari.
Again colour range भरपूर भेटतील याच्यामध्ये. नंतर ही एक डिझाईन बघू शकता तुम्ही, मीनाकारी बॉर्डर आहे,
हे डिझाईन वेगळं दिले. अशी दिसायला तर बॉर्डरलेस वाटते साडी, पण नाहीये, बॉर्डर पण छान दिसते अशी
2750.
सेल्फ मध्ये.
कलर रेंज वगैरे भरपूर भेटतील याच्यामध्ये. त्याच्यानंतर अजून एक वेगळी डिझाईन आहे
अच्छा, काठ वेगवेगळे दिलेले आहेत. मस्त मोराचं आहे.
पैठणीमध्ये. आता थोडं काय ना काहीतरी व्हेरिएशन्स.
दिल्याशिवाय काहीतरी वेगळं पाहिजे लेडीजला प्रत्येक वेळेस.
आता हा जो आयटम आहे हा 4550 ला पडेल आफ्टर डिस्काउंट. वेगळा आयटम आहे, काठ वेगळी आहे. मेन तर ह्याचा पदर खूप सुंदर आहे.
मीनाकारी, वाव, फारच सुंदर.
काठ बघा, त्याच्यानंतर बुट्टी बघा.
खूपच छान.
कलर रेंज भरपूर आहे त्याच्यामध्ये. फ्रँकली व्हरायटीज एवढे जास्त आहेत की सगळं colour range, colour to colour नाही दाखवता येणार.
सगळं दाखवणं पॉसिबल नाही.
हा माल सगळं इकडं काढलाय, पाठीमागं गाळे सगळे पॅक आहेत. इकडं काही आयटम्स आहेत जे आम्ही 999, भरपूर पैठणी पण आहे त्याच्यामध्ये, साऊथचे पण पॅटर्न आहेत, काही काही आयटम तिकडं पण आहेत.
अच्छा.
999, 1499 असे हे फ्लॅट रेटमध्ये लावले आहेत.
ओके.
तर आता ते जास्त आयटम्स नाही आहेत, पण तरी तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता, लवकरात लवकर या. तर आता हे सेमी चंदेरी, टिश्यू चंदेरी फक्त आणि फक्त 1120 रुपयाला.
अच्छा.
प्युअरची जी आहे 8.5 9.5ची आहे,
वाव, खूपच छान. आणि चंदेरीमध्ये पण प्युअर मध्ये आपल्याकडे भरपूर रेंज आहे ना?
5,500 पासून चालू होईल, तर अगदी 25,000 पर्यंत रेंज भेटेल,
चंदेरी आहे.
1120 रुपये.
लाईट वेट एकदम. कलर कॉम्बिनेशन वगैरे बघा, भारी भारी कलर कॉम्बिनेशन, मेहंदी, गोल्डन,
त्याच्यानंतर अगेन हा एक अनकॉमन आयटम आहे, 1500 ते 2000च्या रेंजमध्ये.
काथावर.
फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे.
हा, ब्रीदेबल फॅब्रिक आहे, एकदम सुंदर. वाव, हा इंडिगो कलर तर फार चालतो.
इंडिगो कलर तर खूप म्हणजे खूप.
<laughs> फार मोस्ट डिमांडिंग कलर, म्हणजे कधी ह्याची फॅशन नाही जात ह्याची.
आता ह्याचा पदर बघा.
आहा, साडी कसली भारी आहे. हे बघा, मस्त.
तर डिझायनर sarees पण भरपूर व्हरायटी आहे. डिझायनर sarees अगदी असं पकडा 550-600 रुपये पासून तर तुम्हाला 8-9 हजार पर्यंत वेगळ्या टाईपच्या फॅब्रिक्स व्हरायटीज बघायला भेटेल. हे 1500 ते 2500च्या रेंजमध्ये बसेल तुम्हाला. हे सगळे वेगळ्या रेंजचे आहेत.
वेगवेगळ्या रेट आहेत.